Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर गोव्यापेक्षा मुंबई फ्लाईटचे तिकीट दुप्पट, ही चिंता.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर कालपासून सोलापूर मुंबई ही आठवड्यातील 4 दिवसांची प्रवासी विमानसेवा सुरू झाली.
देवियों सज्जनों, सोलापुर हवाई अड्डे में आपका स्वागत है। इस समय बाहर का तापमान 33 डिग्री सेल्सियस है।
गोव्यानंतरची आता ही मुंबईची विमानसेवा सुरू झाली असून लवकरच तिरुपती आणि बेंगलोर या देखील विमानसेवा सुरू होणार आहेत. त्यामुळे सोलापूरबद्दल आशादायक चित्र निर्माण झाले.
घोडावतजी, आपल्याला विनंती करतो की ही विमानसेवा नीट चालू राहिली पाहिजे. त्यामुळे काही झालं तरी आता सुरू झालेली ही सेवा बंद होऊ नये, ती काळजी आपल्याला घ्यायची आहे.
मात्र सोलापूर ते गोवा आणि सोलापूर ते मुंबई हे अंतर समान म्हणजे 400 किलोमीटर इतके असताना गोव्यापेक्षा मुंबईचे दर दुपटीने जास्त का, असा प्रश्न निर्माण झालाय. सोलापूर ते गोवा या फ्लाईटचे दर 2 ते 2.5 हजारांच्या आसपास आहेत, तर सोलापूर ते मुंबईचे दर सुमारे 4 ते 4.5 हजारांच्या आसपास आहेत. सर्वसामान्यांसाठी विमान प्रवास आवाक्यात असावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उडान योजना आणली. यामध्ये सोलापूरचा देखील समावेश आहे. वास्तविक पाहता वंदे भारत ट्रेनने 6 तासात मुंबई गाठता येते. वंदे भारतच्या एक्झिक्युटिव्ह क्लासचे दर 2000 रुपयांच्या आसपास आहेत. Maharashtra शासनाकडून व्हायबिलिटी गॅप फंडिंग अंतर्गत स्टार एअर कंपनीला सोलापूर ते मुंबई या प्रवासी विमानसेवेसाठी रिकाम्या जाणाऱ्या प्रत्येक सीटला 3240 रुपयांचे अनुदान दिले जात आहे.
सोलापूरचं विमानतळ हे विमानसेवा सुरू करणार असेल तर आम्ही त्याकरता वायबिलिटी गॅप फंडिंग देऊ, तो निर्णय आपण घेतला. पहिलं विमान सुरू झालं, RCSच्या माध्यमातून हा निर्णय केला की 18 कोटी रुपयाची सबसिडी याला द्यावी लागणार होती. तात्काळ सरकारने तो निर्णय केला, आपण त्याचं टेंडर काढलं.
हे अनुदान वर्षभर दिले जाणार आहे. त्यामुळे तिकिटाचे दर कमी केले तरच जास्तीत जास्त सोलापूरकर प्रवासी विमानसेवेचा लाभ घेतील, अन्यथा अनुदान बंद झाल्यानंतर ही विमानसेवा देखील बंद होण्याची चिंता आहे. सोलापूरहून मुंबईकडे जाणारी 72 आसनी फ्लाईट हाऊसफुल झाले असे काल सांगण्यात आले. मात्र येताना आणि जाताना 18 सीट रिकाम्या. सकाळची वेळ असावी आणि तिकीट दर कमी असावेत अशी होऊ लागली मागणी. मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार असे 4 दिवस सोलापूर ते मुंबई अशी सुरू झाली विमानसेवा. मुंबईतून 12 वाजून 50 मिनिटांनी टेक ऑफ, तर सोलापुरातून 2 वाजून 40 मिनिटांनी मुंबईकडे होणार टेक ऑफ.
सोलापूर महापालिकेच्या विरोधात दाखल केलेली याचिका उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाने फेटाळली. शेळगी नाला सरळ करण्याचे काम आज संपणार. सोलापुरातील प्रॉव्हिडंट फंड कार्यालयात 5,000 रुपयांची लाच घेताना उत्तर सदर बाजार येथील खासगी व्यक्ती सलीम शेख याला अँटी करप्शनने केली अटक. अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील 6,05,000 हेक्टर क्षेत्र झाले बाधित. 3 हेक्टरपर्यंत पीक नुकसान भरपाई मिळणार. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून 867 कोटींची शासनाकडे मागणी.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. Lords ply and laminates आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, सोलापूर. मोबाईल 9172211768.
सोलापूर शहरातील दमाणी नगरात शुभम हॉस्पिटॅलिटीमध्ये आज सायंकाळी होणार भैरू रतन दमाणी अंधशाळेच्या आजी माजी विद्यार्थ्यांच्या वतीने दीपसंध्या हा संगीतमय कार्यक्रम. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी देण्यात आला 1 कोटी रुपयांचा धनादेश. अहिल्यानगर जिल्ह्यातील बेलापुरातून चोरीस गेलेला ट्रॅक्टर अक्कलकोट तालुक्यात सापडला. श्रीरामपूर पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल. वसई विरारचे माजी आयुक्त अनिल पवारांची अटक बेकायदा. हवाला प्रकरणात उच्च न्यायालयाचा ईडीला दणका. सुटका करण्याचे दिले आदेश. कोल्हापूरच्या जंगलात सापडली केसाळ गोगलगायींची नवी प्रजाती. जपानी ॲनिमेटरच्या नावावरून शास्त्रीय नामकरण. तेजस ठाकरेंचा शोध. संजय राऊत म्हणाले, सदोष मतदार यादीवर निवडणूक म्हणजे तमाशा. भाजपचे घोटाळे करण्याची फॅक्टरी. निवडणूक आयोग सत्य ऐकण्यास तयार नाही. मतदार यादीतील घोळ सुधारल्याशिवाय निवडणुका नको, सर्व विरोधी पक्षांची मागणी. तर इतके कन्फ्युजन करून घेऊ नका, कायदा समजून घ्या, फडणवीस यांची विरोधकांवर टीका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठ्या हालचालींना वेग. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडून मंत्र्यांना कडक समज. पालकमंत्र्यांना जिल्ह्यात सक्रिय राहण्याच्या दिल्या सूचना.
पुण्याच्या येरवड्यामधील घटना, रुग्णालयातून मनोरुग्ण गायब, 6 कर्मचारी निलंबित.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
लोकशाहीला सुरुंग लावू पाहणाऱ्या माओवादी चळवळीतील बड्या म्होरक्याची शरणागती. भूपतीसह एकूण 61 नक्षलवाद्यांनी शस्त्रासह शरणागती पत्करली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. दिवाळीआधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकारकडून सुरुवात. राज्य सरकारकडून 480 कोटी रुपये वाटपाला मंजुरी. बफर स्टॉक उपलब्ध असल्याने तसेच आवक वाढल्याने कांद्याचा दर पुन्हा कोसळला. नाशिकमध्ये उद्यापासून आठवडाभर कांदा खरेदी विक्री बंद. दिवाळीनिमित्त व्यापाऱ्यांची सुट्टी. पुण्यातील 50 बिबटे वनतारामध्ये पाठवणार. आंबेगाव जुन्नर खेडमध्ये बिबट्यांच्या संख्येतील वाढीमुळे निर्णय. अजित पवार यांची माहिती. टपाल विभागातील जुन्या रोजंदारी कामगारांना PF. Pune, Ahilyanagar, Latur, Solapur इत्यादी ठिकाणी रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी पहिल्यापासून लागू करण्याचे आदेश भविष्य निर्वाह निधी न्यायाधिकरणाने दिले.
Kia. Movement that inspires.
माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त काल वाचन प्रेरणा दिवस राज्यभर विविध उपक्रमांसह साजरा. यानिमित्त मंत्रालयात ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन.
भारताचे 2040 पर्यंत चंद्रभूमीवर पाऊल, इस्रोचा निर्धार, अवकाश स्थानकाच्या उभारणीला वेग. केदारनाथ रोपवे 2032 मध्ये सुरू होणार. 50 गोंडोला 36 मिनिटात 1800 जणांना धामापर्यंत घेऊन जाणार. अदानी समूहानं काम, जगातील अत्याधुनिक रोपवे असेल. 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धांच्या यजमानपदासाठी अहमदाबादची शिफारस. राष्ट्रकुल क्रीडा अधिकारी मंडळानं मांडला प्रस्ताव. 26 नोव्हेंबरला होणार अंतिम निर्णय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, भारत आता रशियाकडून तेल खरेदी करणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मला आश्वासन दिले, भारताला तेल खरेदीवर अतिरिक्त 25% कर आकारला जाईल.